नमस्कार, आज आपण सर्वांच्याच आवडीचे ड्रायफ्रूट कस्टर्डची रेसिपी पाहणार आहोत. तर हे कस्टर्ड करायला खूप सोपे आहे आणि खायला देखील खूप छान लागतं आणि पौष्टिक देखील आहे. आणि यामध्ये बऱ्याच ड्रायफ्रूटचा वापर केलेला आहे. काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड अशा बऱ्याच प्रकारचे ड्रायफ्रूट या ठिकाणी वापरलेले आहेत. तर सगळ्यात प्रथम आपल्याला कस्टर्ड करण्यासाठी या ठिकाणी एका वाटीमध्ये अर्धी वाटी कोमट दूध घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला कस्टर्ड पावडर दोन चमचे घालून घ्यायचे आहे. तर हे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे. तर फक्त दोनच चमचे आपल्याला ही कस्टर्ड पावडर या दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. लहान मुले हे नुसते ड्रायफ्रूट खात नाही, तर त्यासाठी ड्रायफ्रूट घालून कस्टर्ड तयार केलं तर लहान मुले नक्कीच ते आवडून खाऊ शकतात. तर इथे मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तर अर्धा लिटर या ठिकाणी मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि यामध्ये चार ते पाच चमचे आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर पूर्ण विरघळली की जे कस्टर्ड पावडर घालून आपण दूध तयार केलं होतं तर ते दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि दीड ते दोन मिनिट हे आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. तर बारीक गॅसवरतीच आपल्याला हे दूध आटवून द्यायचं आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिटातच हे दूध घट्टसर म्हणजे दाटसरपणा ह्याला कस्टर्ड पावडरमुळे येतो. तर शक्यतो जाड बुडाच्या भांड्यामध्ये हे कस्टर्ड तयार करायचं म्हणजे ते खाली लागणार नाही आणि जर खाली लागलं तर थोडंसं कडवट याचा खाताना वास येऊ शकतो. तर त्यामुळे बारीक गॅसवरतीच आपल्याला हे कस्टर्ड तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कस्टर्ड छान दाटसर झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात आणि थंड झाले की यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहे. तर तोपर्यंत आपण गॅसवरती एका फोडणी पळीमध्ये तूप घालून घेऊयात आणि या तुपावरती आपल्याला ड्रायफ्रूट परतून घ्यायचे आहे. तर ड्रायफ्रूटमध्ये या ठिकाणी मी अंजीर, काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड आणि मगज बी घेतलेला आहे. तर सर्व हे थोडंसं जाडसर म्हणजे उभे असे ड्रायफ्रूटचे काप केलेले आहे. तर सगळे हे आपल्याला ड्रायफ्रूटचे काप हे या तुपामध्ये परतून घ्यायचे आहे आणि अगदी एक ते दीड मिनिटच आपल्याला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत हे ड्रायफ्रूट परतून घ्यायचे आहे. तर ड्रायफ्रूट छान परतो परतले की जेव्हा आपण कस्टर्डमध्ये घालू आणि सर्व करू तेव्हा खाताना हे ड्रायफ्रूट कुरकुरीत मस्त लागतात. तर आता इथे ह्या ड्रायफ्रूटला छान ब्राऊन कलर आलेला आहे, तर काढून घेऊयात. तर इथे आपलं कस्टर्ड देखील आता थंड झालेलं आहे आणि आता हे ड्रायफ्रूट आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायचं आहे. तर हे कस्टर्ड तुम्ही असंही खायला घेऊ शकतात, पण फ्रीजमध्ये ठेवून थंड केल्यानंतर आणखीन याची टेस्ट छान येते. तर तुम्हाला हवं तसं तुम्ही हे खाऊ शकतात. आणि पुन्हा जेव्हा आपण सर्व करतो तर तेव्हा पुन्हा यावरती काजू, बदाम कुठल्याही ड्रायफ्रूटने पुन्हा आपण हे गार्निशिंग करू शकतो. तर आता हे कस्टर्ड आपलं खाण्यासाठी तयार आहे. तर हेल्दी पौष्टिक असे हे कस्टर्ड या ठिकाणी तयार आहे. तर तुम्हाला हे कस्टर्ड नक्कीच आवडलं असेल, आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.